नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सव म्हटलं की प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापना, कुलधर्म, कुलाचार, व्रत वैकल्य केले जातात. तर शास्त्रांनी काही त्यासाठी नियम घालून दिलेले आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. देवी नवरात्र म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळामध्ये शरद ऋतू असल्याने या नवरात्रास शारदीय नवरात्र असे म्हणतात. नवरात्र हा अत्यंत महत्त्वाचा कुलधर्म असून तो सर्वांकडे कटाक्षाने पाळला जातो आणि तो आवश्यक पाळायलाही पाहिजे. आपण देवघरामध्ये रोज पूजा करीत असलेल्या कुलदेवतेतील दैवत्व अधिकाधिक प्रभावी व्हावे, त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घरावरती कृपाछत्र असावे व अदृष्ट शक्तींपासून कुटुंबाला संरक्षण मिळावे या हेतूने शास्त्रात नवरात्र सांगितलेली आहे. नवरात्राचे दुसरे फळ म्हणजे वंशवृद्धी असेही सांगितलेले आहे. अनादी काळापासून आपल्याकडे नवरात्राची परंपरा आहे. प्रत्येक घरामध्ये नवरात्रामध्ये देवीची पूजा केली जाते. राम रावण युद्धातही रावणाच्या वधासाठी रामाने नवरात्र व्रत म्हणजे नवरात्रात देवीचे पूजन केले होते. नवरात्रामध्ये आपण उपवास करतो म्हणजे व्रत करतो व त्या व्रताचे सुद्धा चार प्रकार सांगितलेले आहेत. शास्त्रानुसार प्रतिपदेपासून नवमीपर्यंत म्हणजे संपूर्ण नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास करणे म्हणजे नवरात्र व्रत असे म्हटले जाते. त्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे प्रतिपदेपासून सप्तमीपर्यंत व्रत उपवास करणे म्हणजे याला सप्तरात्रिक व्रत म्हणतात. त्यानंतर तिसरा प्रकार म्हणजे पंचमी ते नवमी याला पंचरात्रिक व्रत म्हणतात. चौथा प्रकार सप्तमी ते नवमी म्हणजे सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे तीन दिवसाचे व्रत याला त्रिरात्रिक व्रत असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे नवरात्राची प्रमुख चार अंगे आहेत, तर त्या चार अंगांची अत्यंत माहिती असणे आपल्याला गरजेचं आहे. त्याच्यामध्ये प्रथम अंग आहे ते म्हणजे देवता स्थापन, दुसरे म्हणजे मालाबंधन, तीन नंदादीप आणि चार म्हणजे कुमारिका पूजन. ही चार अंगे नवरात्रीची अत्यंत महत्त्वाची आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये काही जणांकडे बरेच ठिकाणी वेदिका म्हणजे शेत स्थापन करण्याची प्रथा आहे. त्यासाठी वेदिकेत शेतातील काळी माती आणून त्यात सात प्रकारची धान्ये म्हणजे सप्तधान्ये हळदीच्या पाण्यामध्ये रंगवून पेरतात. नंदादीप लावण्यासाठी धातूची जाड समई वापरावी. तेलाची जोडवात एक वीत लांब असावी व ती कुंकवाने रंगवावी.
नंदादीप अखंड तेवत ठेव असावा, म्हणजे तो अखंड चालत असावा. नंदादीप शांत होण्याची जर भीती असल्यास दोन समया लावाव्यात. नवरात्राच्या नंदादीप तेल संपल्यानंतर अगर काजळी काढत असताना जर तो शांत झाल्याची भीती असेल तर किंवा शांत झाला तर कुलदेवतेच्या नाममंत्राचा एकशे आठ वेळेला किंवा एक हजार वेळेला जप करावा किंवा विष्णू सहस्त्रनाम वाचन करावे अथवा श्रवण करावे. नवरात्रात मालाबंधन करत असताना त्यावेळेस उपलब्ध असलेल्या सुवासिक फुलांची माळा बांधावी. बरेच वेळेला असं होतं की या फुलाची माळा बांधा किंवा ती माळा बांधा, असे कोणतेही शास्त्रामध्ये नियम नाहीयेत किंवा कोणतेही उल्लेख नाहीये. त्यासाठी कोणत्याही सुवासिक फुलांची माळा आपण नवरात्रीमध्ये बांधू शकतो. कुमारिका पूजनाला अत्यंत महत्त्व आहे. कुमारिका पूजन म्हणजे नवरात्रीचा प्राण आहे. शक्य असल्यास नवरात्रीमध्ये नवरात्र संपेपर्यंत रोज नवरात्रीमध्ये समाप्तीपर्यंत कुमारिका पूजन करावे. त्यांचे पाय धुवून त्यांचे पूजन करून त्यांना यथाशक्ती मिष्टान्न भोजन देव देऊन त्यांचे यथाशक्ती पूजन करावे. नवरात्रामध्ये कुमारिका पूजन अत्यंत महत्त्वाचे सांगितले आहे. स्कंद पुराणामध्ये कुमारिकेच्या वयानुसार तिचे प्रकार सांगितलेले आहेत. दोन वर्षाची कुमारिका, तिचे नाव कुमारिका असं म्हटलं आहे. तीन वर्षाची कुमारिका, तिला त्रिमूर्तिनी म्हणतात. चार वर्षाची कुमारिका, तिला कल्याणी असं म्हटलं जातं. पाच वर्षाची कुमारिका, तिला रोहिणी म्हणतात. सहा वर्षाची कुमारिका, तिला काली असं म्हटलं जातं. सात वर्षाची कुमारिका, तिला चंडिका असं म्हणतात. आठ वर्षाची कुमारिका, तिला शांभवी म्हणतात. नऊ वर्षाची कुमारिका, तिला दुर्गा आणि दहा वर्षाची कुमारिकेला सुभद्रा असे नाव दिलेले आहे. त्याचप्रमाणे कुमारिका पूजनाचे फळ सुद्धा शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. एक कुमारिकाचे पूजन केल्यास ऐश्वर्याची प्राप्ती होते. दोन कुमारिकांचे पूजन केल्यास भोग व मोक्षाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे तीन कुमारिकांचे पूजन केल्यास धर्म, अर्थ, काम यांची प्राप्ती होते. चार कुमारिकांचे पूजन केल्यास आपल्याला राज्य प्राप्ती होते. प्रत्येक दिवशी किंवा वेगवेगळ्या वेळेला जरी तुम्ही कुमारिकांचे पूजन केले तरी चालते, परंतु किती कुमारिकांचे पूजन केल्यास किती फळ मिळते हे आपण पाहत आहोत. कुमारिका पाच कुमारिकांचे पूजन केल्यास विद्या प्राप्ती होते. सहा कुमारिकांचे पूजन केल्यास षटकर्म सिद्धी होते, सहा कर्मांची सिद्धी होते. सात कुमारिकांचे पूजन केल्यास राज्य प्राप्ती होते. आठ कुमारिकांचे पूजन केल्यास संपत्ती मिळते. नऊ कुमारिकांचे पूजन केल्यास पृथ्वीवरील इच्छित मनोकामना पूर्ण होतात किंवा पृथ्वीवरील इच्छित राज्य मिळते. असे कुमारिकांचे पूजन केल्यास आपल्याला अनेक आपल्या जीवनामध्ये शुभ घटना घडत जातात. नवरात्रात सप्तशतीच्या पाठाला अत्यंत विशेष महत्त्व आहे. सप्तशतीच्या मंत्रातील एक एक अक्षरामध्ये म्हणजे एक एक अक्षर अग्निसमान आहे. मार्कंडे पुराणामध्ये देवी असे म्हणते की जो मनुष्य माझे महात्म्य श्रवण करेल त्या मनुष्याच्या सर्व पीडा मी हरण करेल व दुःख, दारिद्र्य, दुःस्वप्न, उग्र अशा ग्रहपीडांचा त्रास होत असेल तर त्या दुर्गा सप्तशतीच्या पाठाने, श्रवणाने किंवा आपण आपल्या घरामध्ये एखाद्या गुरुजींच्या द्वारे जरी सप्तशतीचा पाठ केला तर त्याच्या त्या पाठाने आपल्या घरामध्ये सुखमय वातावरण निर्माण होतं आणि आपलं दुःख, दारिद्र्य, कष्ट सगळा त्रास कमी होतो. राहू काळामध्ये दुर्गा सप्तशतीच्या पाठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे की राहू काळामध्ये सप्तशतीचा पाठ करायला पाहिजे. अश्विन महिन्यातील अष्टमीस अनेक प्रकारे देवीची उपासना केली जाते. याच दिवशी मध्यरात्री भद्रकालीची उत्पत्ती झाली म्हणून या तिथीस महाअष्टमी असे म्हणतात. आपण अष्टमीच्या दिवशी होम हवन किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये कुलाचार वगैरे वगैरे आपण करतो तर त्याला महाअष्टमी म्हणतात, कारण की त्या दिवशी भगवतीची उत्पत्ती झालेली आहे. नवरात्रात प्रामुख्याने दुर्गा स्तोत्राचं वाचन करायला पाहिजे, महालक्ष्मी अष्टकाचे वाचन करायला पाहिजे किंवा श्रवण करायला पाहिजे. कनकधारा स्तोत्र, रामरक्षा, श्रीसूक्त, देवी अपराध स्तोत्र. त्याचप्रमाणे एक महत्त्वाचे स्तोत्र आहे ते म्हणजे शूलिनी दुर्गा सुमुखी स्तोत्र. या स्तोत्राचे सुद्धा पठण करायला पाहिजे किंवा इतर स्तोत्रांचे पण यथाशक्ती आपण पठण करावे, म्हणजे आपल्या मनोकामना पूर्ण होतील. आणि विशेष म्हणजे काही नियमांचे अवश्य पालन करायला पाहिजे. आपण नुसते मंत्र म्हणतोय आणि कोणत्याही नियमांचे पालन करत नाहीये तर तो मंत्र लवकर सिद्ध लवकर आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून मंत्र सिद्ध होण्यासाठी नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. सात्विक अन्नाचे भोजन करावे, परान्न घेऊ नये म्हणजे दुसऱ्याच्या घरचे जेवण करू नये, ब्रह्मचर्याचे पालन करावे, दाढी कटिंग करू नये, गादीवरती म्हणजे पलंगावरती झोपू नये किंवा पलंगावरही झोपू नये, गादीवरही झोपू नये. नवरात्रात या नियमांचे कटाक्षाने अधिकाधिक पालन करावे. तुम्ही जेवढे जास्त पालन करताल तेवढा भक्तिभाव अधिक वृद्धिंगत होईल आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला आपण जे काही नवरात्रीमध्ये व्रत, उपवास, वाचन, पठन, श्रवण करत आहोत ते सगळ्यांचं फळ आपल्याला लवकर प्राप्त होईल आणि आपल्या जीवनामध्ये आनंदमय वातावरण निर्माण होईल. आज शास्त्रीय माहितीसाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद.